मागील भूमिका अशी आहे की गेल्या पेरणीच्या नंतर पंधरा वीस दिवस झालं पाऊस पडला नाही आणि अनेक शेतकऱ्यांचे त्या ठिकाणी मला मोबाईलद्वारे फोन आले आणि त्यांनी सांगितले की आमचे सर्व पिकं या ठिकाणी करपून जात आहेत आणि ह्याच्याकडे कुणाचं लक्ष नाही, त्यामुळं आपण उपजिल्हाधिकारी यांना त्या ठिकाणी त्यांचं लक्ष वेधावं आणि आमचे तात्काळ त्या ठिकाणी पंचनामे करावेत अशी मागणी या ठिकाणी आम्ही करण्यासाठी आलेलो. आपण पाहतो की नेहमीच शेतकरी या ठिकाणी अडचणीत असताना या देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब हे सातत्यानं शेतकऱ्याच्या बद्दल बद्दल एक वेगळं त्यांचं नातं असल्यामुळं ते त्या त्यासाठी प्रयत्न करत असतात. म्हणूनच त्याचा भाग म्हणून आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीनं आम्ही मागणी केलेली की प्रत्येक शेतकऱ्याचे आपण त्या ठिकाणी पंचनामे करावे आणि त्यांना हेक्टरी पन्नास हजार रुपये त्या ठिकाणी अनुदान द्यावं. आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब असतील, महसूल मंत्री असतील, कृषी मंत्री असतील, या माध्यमातून आमच्या भावना त्यांच्यापर्यंत कळवाव्या अशा पद्धतीची मागणी केलेली. दुसरी मागणी केली की डी ए पी खत व युरिया याचं जे शॉर्टेज आहे याच्या संदर्भात व्यापाऱ्यांना ज्या पद्धतीच्या जिल्हाधिकाऱ्यांनी सूचना देऊन ते बाजारामध्ये खुलं करण्याच्या संदर्भातल्या आदेश जिल्हाधिकारी यांनी द्यावेत अशा दोन मागण्या या या निमित्तानं आम्ही केलेल्या आहेत. आमच्या मागणीचा शासनानं त्या ठिकाणी दखल घेऊन तात्काळ पंचनामे करावे, शेतकऱ्यांना डी ए पी खत, युरिया खताचं त्या ठिकाणी मुबलक पुरवठा करण्यात यावा अशी मागणी आम्ही या निमित्तानं करत आहोत. यासोबतच ईश्वराला, आई योगेश्वरी देवीला प्रार्थना करतो की लवकरात लवकर या ठिकाणी पाऊस पडू दे आणि बळीराजा या ठिकाणी सुखावू दे अशा पद्धतीची प्रार्थना आपल्या माध्यमातून या ठिकाणी ईश्वराला आणि आई योगेश्वरी देवीला या निमित्तानं करतो.
एक जून ते वीस जूनपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांच्या पेरण्या संपन्न झालेल्या होत्या किंवा संपलेल्या होत्या आणि एवढ्या उत्साहात झालेली पेरणी आज प्रत्येक गावामध्ये, शेतामध्ये पूर्ण निरुत्साह पसरलेला आहे आणि दु दुबार पेरणीचं संकट शेतकऱ्यावर येऊन पडलेलं आहे. खरं तर हा प्रश्न कोण सत्तेत आहे, कोण विरोधात आहे याच्यापेक्षा हा प्रश्न शेतकऱ्यांचा आहे आणि म्हणून आम्ही काही सरकारच्या विरोधात ही भूमिका किंवा सरकारला जाणून बुजून जनतेच्या समोर आणण्यासाठीचा हा विषय नाही. तर शेतकरी ज्यावेळेस अडचणीत असतो त्यावेळेस सगळं राज्य अडचणीत असतं आणि म्हणून शेतकऱ्याच्या प्रश्नावर सगळ्याच पक्षांनी ठोस भूमिका घेऊन आज सरसकट पंचनामे झाले पाहिजेत आणि पुन्हा शेतकऱ्यांना पेरण्यासाठी, दुबार पेरणीसाठी शासनानं सर्व खर्च खतापासून बियाण्यापर्यंत सर्व खर्च शासनानं शेतकऱ्यांना दिला पाहिजे आणि तातडीनं पंचनामे होऊन या नुकसान भरपाईची दखल सर्वच पक्षांनी आणि सत्ताधाऱ्यांनी सुद्धा घेणं आवश्यक आहे. आणि म्हणून पृथ्वीराज साठे साहेबांचं आम्ही कौतुक करतो की कोणाचंही या विषयाकडे लक्ष नसताना साहेबांनी आज हे निवेदन शासन दरबारी देण्याची जी भूमिका घेतली त्याबद्दल त्यांचं कौतुक. आणि पक्षाच्या वतीनं सरकारला हीच विनंती आहे की शेतकऱ्यांच्या पाठीशी ठामपणे उभा राहा. आणि आज तुमची ही वेळ आलेली आहे की हे देवाभाऊचं सरकार आहे, तर शेतकऱ्यांना देवासारखं पाहावं अशी विनंती.
की शेतकऱ्यावर नेहमीच संकट येतात आणि त्या संकटाला कसाबसा सामोरं जातो. आत्महत्येचे प्रमाण वाढलेले आहे. तर त्यासाठी आज दुबार पेरणीची वेळ आलेली आहे. तर दुबार पेरणी करायची कशानं या चिंतेमध्ये शेतकरी असताना आज आम्ही सरकारला आज एक मायबाप जनता तुम्हाला जे नेतृत्व देते, तुम्हाला सरकारमध्ये बसवतं, तर त्यांच्यासाठी आज तुम्ही काही ना काहीतरी करून त्यांना पंचनामे करून आ, त्यांना पन्नास हजार रुपये हेक्टरी किमान त्यांना मदत द्यावी यासाठी आज आम्ही निवेदन दिलेलं आहे. आणि त्याबरोबरच शेतकऱ्यांचा गैरफायदा घेणारे जे व्यापारी आहेत, जे डी ए पी खातावर, युरिया खातावर त्यांनी जो स्वतःचा म्हणजे नागोबासारखे बसलेले आहेत आयत्या बिळावर, तर ती जी मनमानी कारभार चालू आहे तर त्या कारभारावर खरंच नियंत्रण आणण्याची गरज आहे. दुबार पेरणीमुळं दब दुबार त्यांना बी बियाणे आणि खताचा वापर करावा लागणार आहे. त्यासाठी सरकारने कुठंतरी लवकरात लवकर उपाययोजना करावे, नाहीतर बळीराजाला परत एकदा रस्त्यावर उतरायची वेळ येऊ नये, हीच विनंती सरकारला या माध्यमातून आम्ही करतो.